मित्रांनो, जेव्हा मी फॅक्टरीतून ओव्हरटाईम करून घरासाठी निघायचो तेव्हा फॅक्टरीपासून घरापर्यंतचा रस्ता मला चालत जावा लागायचा किंवा लिफ्ट मिळेल याची वाट पाहावी लागायची. रात्रीच्या वेळेस लिफ्ट मिळणं खूपच कठीण होतं. त्यामुळे घर गाठताना अनेकदा साडेतीन वाजायचे आणि त्यानंतर सकाळी आठ वाजता पुन्हा फॅक्टरीसाठी निघावं लागायचं. हे खूपच त्रासदायक होतं, पण आठवड्यातून तीन दिवस तरी ओव्हरटाईम करणं आवश्यक होतं. अशाच एका रात्री जेव्हा मी ओव्हरटाईम करून घरासाठी निघालो होतो तेव्हा नेहमीप्रमाणे मी रस्त्यावर उभा राहिलो लिफ्ट मिळेल का पाहण्यासाठी. अनेक गाड्या गेल्या पण कुणीही थांबलं नाही आणि शेवटी वाटलं की आजही चालतच जावं लागणार. मग मी चालायला सुरुवात केली. थोडं पुढे गेल्यावर रस्त्याच्या कडेला एक बस उभी दिसली आणि जसे मी त्या बसच्या जवळून जात होतो तसंच त्या बसच्या खिडकीतून एक माणूस मला आवाज देत म्हणाला, ओ भाऊ, श्याम चौक कुठे येतं? ते ऐकताच माझा चेहराच उजळला, कारण माझं घर श्याम चौकापासून फक्त पंधरा मिनिटांच्या अंतरावर होतं. म्हणून मी त्या बसवाल्याला उत्तर दिलं, हो भाऊ, मी सुद्धा तिकडे चाललो आहे, तुम्ही म्हणाल तर मी सोबत येऊ शकतो का? हे ऐकताच त्या बसवाल्याने मला बसमध्ये बसायला सांगितलं आणि मी ताबडतोब चढलो. जसे मी बसमध्ये चढलो तसंच माझं लक्ष बसमधल्या लोकांकडे गेलं आणि ते पाहून मी चकित झालो. अजब म्हणजे बसमधील सगळ्यांची अवस्था खूपच विचित्र होती. त्यांच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते आणि फारच घाणेरडे होते. त्यातले काही तर एकमेकांचे केस ओढत होते. मग मी मागच्या सीटकडे पाहिलं आणि तिथेच माझा घसा कोरडा पडला, कारण मागच्या सीटवर फक्त तीन लोक बसलेले होते आणि त्या तिघांचं डोकं फुटलेलं होतं. हे पाहून मी बसमधून उतरायचा निर्णय घेतला, पण मी उतरायच्या आधीच बस सुरू झाली. मी घाबरतच ड्रायव्हरला ओरडून बस थांबवायला सांगितलं, पण त्याने माझं काहीच ऐकलं नाही. मी पुन्हा पुन्हा सांगत होतो, पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. मी अजूनही घाबरलेलो बसच्या दरवाजाजवळ उभा होतो. तेवढ्यात एका माणसाने, जो दरवाजाजवळच्या सीटवर बसलेला होता, तो मला म्हणाला, थोडी हिंमत ठेव, नाहीतर या बसमधून तू कधीच उतरू शकणार नाहीस. त्या क्षणी मला भीतीच होती, पण त्याचबरोबर रागही खूप आला. त्यामुळे मी त्याच्यावर भडकलो. पण मी अजून बोलत असतानाच तो माणूस बसच्या खिडकीतून कोणाला तरी आवाज देऊन विचारू लागला आणि बाहेरून कोणीतरी उत्तर देत म्हणाला, हो, ते चौक पुढेच आहे, मी सुद्धा तिकडेच चाललो आहे. तुम्ही म्हणाल तर मी सोबत येऊ शकतो का? त्यांचं आपसात संभाषण सुरू असतानाच मी लगेच खिडकीबाहेर पाहिलं, कारण बस खूप वेगात चालली होती. मग हा ड्रायव्हर कोणाला रस्ता विचारतोय आणि चालत्या बसमधून कोण उतरतोय आणि चढतोय, माझं डोकंच गोंधळून गेलं होतं. हे सगळं विचार करत असतानाच कोणीतरी बसमध्ये चढलं आणि मला ढकलत म्हणालं, अरे भाऊ काय हे, दरवाजात काय उभं राहिलात, पुढं जा ना, बसमध्ये अजून खूप जागा आहे. तो माणूस मला पुढं जायला सांगतच होता, पण अचानक त्याला थरथरून कंप सुटू लागला. त्याचे हातपाय थरथरत होते. आता त्यालाही जाणवायला लागलं होतं की त्याने या बसमध्ये चढून फार मोठी चूक केली आहे. तोही माझ्यासारखाच बस ड्रायव्हरला बस थांबवायला विनवत होता, पण ड्रायव्हरने त्याचंही काही ऐकलं नाही. तो माणूस आता घाबरून रडायलाच लागणार होता. तेवढ्यात बाजूच्या सीटवर बसलेला तोच माणूस, ज्याने मला आधी इशारा दिला होता, त्याने त्या नव्या माणसाला सांगितलं, चुकूनही अश्रू वाहू नकोस, कारण या बसमधले अनेक लोक वर्षानुवर्षे तहानलेले आहेत आणि पाण्याचा एक थेंब जरी दिसला ना तरी ते आपलं भान हरपतात. तुझ्या डोळ्यातून पाणी निघताना पाहिलं ना तर ते तुझ्या डोळ्याचं मांसच फाडून खातील, म्हणून शांत राहा आणि धैर्य ठेव. पण त्या नव्या माणसाने कदाचित ही सूचना नीट ऐकलीच नव्हती आणि तो जोरजोरात रडू लागला. जसे त्याचे अश्रू डोळ्यातून बाहेर आले तसा मागच्या सीटवर बसलेले ते तीन डोकं फाटलेले लोक एकदम उठले आणि मला बाजूला सारून त्याने त्या माणसाला केसांनी पकडून ओढलं. मग त्याच्या छातीवर बसून त्यांनी त्याचे दोन्ही डोळे फाडून बाहेर काढले आणि त्यांना खायला लागले. हे सगळं काही क्षणातच घडलं आणि तो माणूस तिथेच मरून गेला. ते भयावह दृश्य पाहून माझ्या आतून अक्षरशः थरकाप झाला होता. मी एखाद्या निर्जीव मूर्तीसारखा बसमध्ये तसाच उभा राहिलो. इतक्यातच बस ड्रायव्हर आपल्या सीटवरून उठला आणि त्या मृतदेहाला ओढून बसच्या बाहेर फेकून दिलं आणि मग काहीच न बोलता तो पुन्हा जाऊन आपल्या सीटवर बसला. मला वेळेचं भान नव्हतं, पण त्या घटनेनंतर बराच वेळ बसमध्ये एक भयान शांतता पसरली होती. मागच्या सीटवरचे ते तीन डोकं फाटलेले माणसंसुद्धा आता गप्पच बसले होते. मग जेव्हा मला जाणवलं की मी अजूनही जिवंत आहे, तेव्हा माझं लक्ष पहिलं त्या माणसाकडे गेलं जो सुरुवातीपासूनच मला समजावत होता. तो मला शेजारच्या जागेवर बसायचा इशारा करतो आणि मी काहीही न बोलता त्याच्या शेजारी जाऊन बसलो.
बसताच तो म्हणाला, माझं नाव विनायक आहे. गेल्या तीन महिन्यांपासून मी या बसमध्ये अडकलोय. माझ्यासोबत माझे दोन मित्रही चढले होते. त्यापैकी एक तर त्याच दिवशी मारला गेला आणि दुसरा या बसमधून जिवंत बाहेर पडण्यात यशस्वी झाला, कारण तो खूपच धीट होता. आणि जाताना त्याने सांगितलं होतं, हिंमत कधीही सोडू नकोस आणि जेव्हा मृत्यूची भीती संपून जाईल तेव्हाचा शेवटचा निर्णय घे. विनायकचं हे ऐकून मला समजलं की या बसमधून खरंच जिवंतही बाहेर पडता येतं. आणि तितक्यातच माझ्यात पुन्हा एक आशेचा किरण जागा झाला. पण मला जास्त वेळ न देता मी विनायकला मध्येच विचारलं, तुझा तो मित्र नक्की बाहेर कसा गेला? त्यावर विनायक हसत म्हणाला, वाटतंय की तू माझं पूर्ण ऐकलाच नाहीस. मी जेव्हा म्हटलं होतं की शेवटचा निर्णय, तेव्हा तू तेच विचारायला पाहिजे होतंस की तो शेवटचा निर्णय नक्की आहे तरी काय. मी अजून विचारणारच होतो, तोच विनायक ड्रायव्हरकडे बोट दाखवत म्हणाला, तुला जे कटलेले डोके दिसत आहेत त्यांनी सगळ्यांनी तोच शेवटचा निर्णय घेतला होता. कोणाला मृत्यू मिळाला आणि कोणाला तरी सुटका. पण गेले तीन महिने झालेत, माझा मित्रच एकमेव असा होता जो जिवंत सुटला. उरलेले सगळे त्या ड्रायव्हरच्या हाती मारले गेले. हे ऐकून मला समजलं होतं की मला खूप शहाणपणाने पाऊल टाकावं लागेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूची भीती मनातून पूर्णपणे झटकून टाकावी लागेल. फक्त असंच केल्यानेच मी इथून सुटू शकेन. मग मी विनायकला सरळ विचारलं, शेवटी तो शेवटचा निर्णय काय आहे आणि तू तो निर्णय का घेतला नाहीस? त्यावर विनायक म्हणाला, मी कधीच इतकी हिंमत गोळा करू शकलो नाही की आपल्या जीवाची बाजी लावावी. मी अजूनही एखाद्या अशा संधीच्या शोधात आहे ज्यात जीवाला धोका नसेल. आणि जेव्हा ड्रायव्हरने तुझ्याकडे वळून विचारलं होतं की श्यामचौक कुठे येईल, तेव्हा तुला बस थांबलेली वाटली होती, बरोबर ना? हो खरंय, मी म्हणालो. पण तेव्हा देखील बस पूर्ण वेगात चालूच होती. फक्त बसमध्ये असलेल्या एका व्यक्तीसाठीच ती थांबलेली होती आणि तो होता ड्रायव्हर स्वतः. विनायकचं हे ऐकून माझ्या डोक्यात ट्यूब लागल्यासारखं झालं. म्हणजे ड्रायव्हरचा दरवाजा एकमेव मार्ग आहे बाहेर जाण्याचा. मी विनायककडे पाहून म्हणालो, म्हणजे त्या ड्रायव्हरच्या दरवाजातूनच बाहेर जाता येईल. विनायक म्हणाला, हो, अंदाज बरोबर लावलास, पण त्याच्या हाती सापडल्याशिवाय सुटणं खूपच अवघड आहे. हे ऐकून मी ठरवलं की आता मी अजिबात घाबरणार नाही आणि ड्रायव्हर जेव्हा पुन्हा कोणाला तरी रस्त्याच्या विचारण्याच्या बहाण्याने खिडकीबाहेर वळेल तेव्हाच मी त्याच्यावर हल्ला करणार. मग एक क्षण असा आला, ड्रायव्हरने खिडकीबाहेर डोकं काढत विचारलं, ओ भाऊ, श्यामचौक कुठे येणार? तेवढ्यात मी संधी साधून पूर्ण ताकदीने त्याच्यावर झडप घेतली.
त्याचा हात पकडून त्याला खाली खेचलं आणि त्याच्या दरवाजाची कडी उघडून मी बाहेर उडी मारली. बाहेर पळताच मी थेट त्या माणसावर पडलो ज्याला ड्रायव्हर रस्ता विचारत होता. मी कसे तरी उभा राहिलो आणि त्या माणसाला किंचाळून म्हणालो, पळ, लगेच पळ. माझं पळणं पाहून तो माणूससुद्धा माझ्या मागे पळू लागला. मला आठवत नाही मी त्या रात्री किती अंतर पळालो, पण तीच माझ्या आयुष्यातली सर्वात लांब धाव असावी. पळता पळता मी एका पोलीस चेकिंग पॉईंटपर्यंत पोहोचलो. पोलिसांनी मला पकडलं आणि त्यांच्या जवळ बसवलं आणि जेव्हा त्यांनी मला विचारलं की मी का पळत होतो, तेव्हा मी सगळी गोष्ट त्यांना सांगून टाकली. पण त्यांनी माझं काही फारसं गंभीरपणे घेतलं नाही आणि काही वेळाने त्यांनी मला सोडून दिलं. मित्रांनो, त्या रात्री जे काही माझ्याबरोबर घडलं ते कुणालाही समजावणं खरंच कठीण आहे. विनायकच्या मदतीने आणि माझ्या हिमतीने मी वाचलो, पण विनायक अजूनही आठवतो. तो अजूनही तिथे जिवंत आहे का की अजूनही त्या संधीच्या प्रतीक्षेत आहे, कोण जाणे. पण हे प्रश्न अजूनही मनात घर करून आहेत. ही बस अखेर कुठल्या टोकाकडे चालली आहे आणि तिचा उद्देश नक्की काय आहे? त्या रात्रीनंतर मी अजूनही झोपेच्या अर्धवट अवस्थेत घाबरत उठायचो. डोळे मिटले की परत तीच बस, तेच डोकं फाटलेले प्रवासी आणि विनायकचं ते बोलणं कानात घुमायचं. जेव्हा मृत्यूची भीती संपून जाईल तेव्हाचा शेवटचा निर्णय घे. पण एक गोष्ट मात्र त्या रात्री माझ्या आत कायमची ठसली, त्या अघोरी बसमधून सुटका शक्य आहे. माझ्या जीवनात सगळं हळूहळू सुरळीत चालू लागलं, पण मनात एक खळबळ कायम होती. विनायकचं काय? तो अजूनही अडकला असेल का? एक दिवस मी ठरवलं, माझ्या वाचलेल्या जीवाचं काहीतरी उत्तरदायित्व आहे. मी त्या रस्त्यावर गेलो जिथून मी बसमध्ये चढलो होतो. तेच ठिकाण, तीच वेळ, रात्री दोन वाजून तीस मिनिटे. रस्ता आजही तसाच होता, एकाकी, गूढ, शांत, गळत काळोखाने व्यापलेला. मी काही वेळ तसाच उभा राहिलो आणि बस पुन्हा समोर आली. तिचं लालसर लाईट असलेली जीर्ण बस, हेडलाईट्स थरथरत होते आणि आतून अस्पष्ट आकृती हलताना दिसत होत्या. यावेळी मी ठरवलं होतं मी पुन्हा त्या बसमध्ये चढणार, पण यावेळी विनायकसाठी. बस थांबली नाही, पण हळू झाली. मी तिच्या दरवाजापाशी पळत जाऊन उडी मारली. बसमध्ये वातावरण पुन्हा तसंच, फाटके कपडे, गोंधळलेली माणसं आणि मागं तेच डोके फाटलेले प्रवासी. मी दरवाजातच थांबलो. काही क्षणांनी एक परिचित चेहरा माझ्या समोर आला, विनायक.
तो मला पाहून अचंबित झाला. काही क्षण तो काहीच बोलला नाही. शेवटी तो हळूच म्हणाला, तू पुन्हा आलास का? मी हसत उत्तर दिलं, तुला घेऊन जायला. त्याच्या डोळ्यात चमक आली. तो जवळ येणार इतक्यात बसचं आतलं वातावरण अचानक बदललं. सगळे प्रवासी एकाच वेळी माझ्याकडे पाहू लागले. ते तीन डोकं फाटलेले प्रवासीही. ड्रायव्हर अचानक उठला आणि ओरडला, कोण त्याला परत आणून घेऊन जातोय? आता मला समजलं हे काही सहज होणार नव्हतं. मी पटकन विनायकला सांगितलं. ड्रायव्हर दरवाजाकडे वळला की आपण एकत्र उडी मारायची, आता भीती नको. पण ड्रायव्हर आमच्यावर झडप घालण्याच्या तयारीत होता. बसचा वेग वाढला आणि मग एक क्षण आला. ड्रायव्हरने पुन्हा कोणाला तरी विचारत खिडकीतून मान वळवली. आताच तो क्षण आहे, मी ओरडलो आणि विनायकला जोरात ओढलं. आम्ही दोघांनी मिळून ड्रायव्हरवर झडप घातली. हातपाय झुंबडले, पण शेवटी दरवाजाची कळी उघडली आणि आम्ही उडी मारली. रस्त्यावर आपटत कोसळत आम्ही दोघंही एकमेकांच्या अंगावर पडलो. काही सेकंद पूर्ण अंधार, शांतता. आम्ही दोघं जिवंत होतो. विनायक पहिल्यांदाच मोकळा श्वास घेत होता. त्याचे डोळे भरून आले होते, पण यावेळी त्याचे अश्रू मोक्षाचे होते. तो मला म्हणाला, मित्रा, तू फक्त माझा जीव वाचवला नाहीस, तर त्या बसचा एक नियम मोडला आहेस. आता कदाचित ती बस आपला मार्ग बदलेल किंवा नवे प्रवासी शोधेल. तर ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.